नमस्कार, Smita kitchenमध्ये आपलं स्वागत. इथे मी फाटलेल्या दुधापासून रसगुल्ले बनवून दाखवणार आहे. दूध तापवताना फाटलं तेव्हा मी रसगुल्ले बनवते आता. त्यासाठी मी ते दूध आधी चांगलं थोडंसं जाडसर होतं, पण दूध चांगलं फाटण्यासाठी मी ते पाव ते अर्धा जे व्हिनेगर आपलं फूड व्हिनेगर वापरलं. त्यासाठी मी त्याच्यात पाव चमचाच घातलं आणि चांगलं फाटून घेतलं दूध. आणि त्यानंतर एका कपड्यामध्ये गाळून घेतलं. छान अर्धा ते एक तास चांगलं पाणी पूर्णपणे काढून टाकून आता मी हे चांगलं मळून घेते. चांगलं मळून झाल्यानंतर मी ते 2 पेले दूध तापत ठेवले. इथे मी दूध 2 चमचेच दोन पेले छान तापवून घेतल्यानंतर थोडंसं आटल्यानंतर याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घातले. जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील तेच घालायचे. इथे मी बदाम, काजूचे काप घातले आणि माझ्याजवळ केशर होतं ते केशरच्या 5-6 काड्या ॲड केल्या आहेत मी. आणि छान आटू द्यायचं. पीठ हे मी पुन्हा पुन्हा मळून घेते, म्हणजे छान गोळे तयार होतील. आता मी इथे वेलची पावडर ॲड केली. मळलेल्या पिठाचे मी गोळे छान मळून घेतले. 10 ते 12 गोळा तयार झाले अर्धा लिटर दुधापासून. पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि उकळत्या दुधातच सोडायचे.
इथे मी उकळत्या दुधात सोडले, पण असे पाहिजे तेवढे फुलले नाही. तर तुम्ही काय करा, अगोदर छान साखरेचा पाक तयार करून घ्या आणि त्याच्यामध्ये गोळे तयार करून घ्या. त्या साखरेच्या पाकात सोडा आणि त्याच्यानंतर छान वाफवले की मग दुधात टाका, म्हणजे तुमचे पण रसगुल्ले छान तयार होतील. मी हे दुसरं छान असे.